नारायणगाव येथील प्रसिद्ध कडधान्याचे व्यापारी संजय सुधाकर वाजगे यांना आज ऑनलाईन गंडा घालण्यात आलेला आहे आणि त्यांच्या खाते पूर्णपणे रिकामं करण्यात आलेलं आहे. आपण वाजगे यांच्याकडूनच जाणून घेऊयात नक्की काय घडलं होतं. काय सांगाल संजय भाऊ, नक्की काय घडलं?
सकाळी कंप्लीट 10:30ला फोन आला त्यांचा. फोन नंबर घ्या 82574686 याच्यावरून नंबर आला मला, कॉल आला तेव्हा तुमचं ATM चालू करून घ्यायचं आहे का, तुमचं ATM block आहे. मी म्हणलं हा ATM block आहे, परंतु मला काही गरज नाही. तरी पण ते म्हणले ऑनलाईन तुम्हाला 10 मिनटात चालू करून मिळेल. मी म्हणलं ठीक आहे. मग काय ते म्हणले तुमची माहिती सांगा तुमच्या अकाउंटची. मग त्यांना अकाउंटची माहिती सांगितली. नंतर ते म्हणले ATM कार्डची माहिती सांगा. ATM कार्डची माहिती सांगितली, पाठीमागचा नंबर सांगितला, पुढचा नंबर सांगितला. नंतर ते म्हणले तुमचं आधार कार्ड पाहिजे, आधार कार्ड नंबर दिला, आधार कार्डची झेरॉक्स मग मोबाईलवर काढून दिले, ATMचं दिलं, परत पॅन कार्ड दिला. नंतर म्हणले फोटो काढून द्या, मग माझा फोटो दिला. नंतर त्यांनी विचारलं तुमचा आत्ता बॅलन्स किती आहे? म्हणलं आहे 1800 रुपये. नाही नाही तुम्ही व्यवहार कधी केला याच्या अगोदर? म्हणलं आत्ताच 4200 पाठवले. मग आता किती बॅलन्स आहे? म्हणलं आहे 1800 1900 रुपये बॅलन्स आहे. बरं बरं ठीक आहे. मग कधी तुम्हाला ATM चालू करून पाहिजे? म्हणलं होईल आजच्या दिवस, आज अख्खा दिवस गेला तरी चालेल, पण होईल तर होईल. मग ते म्हणले ठीक आहे. मग तुमच्या अकाउंटला नॉमिनी कोण आहे? म्हणलं नॉमिनीची काय गरज आहे ATM चालू करायला? नाही नाही म्हणले नॉमिनी तुम्ही दिला असेल ना तुमच्या अकाउंटला. म्हणलं हा दिलं आहे.
हिंदीत बोलत होते का मराठीत?
नाही हिंदीमध्ये बोलत होती, हिंदीमध्येच बोलत होतो.
हां.
कुठून कुठून आलता फोन काय माहिती. नंतर त्यांनी मला जवळजवळ असे 5-6 वेळा फोन केले. 6व्यादा फोन केला तर मी त्याला म्हणलं एवढी माहिती लागत नाही म्हणलं कधी बँकेला. आमच्या बँकेत आम्ही गेलो तर आम्हाला 2-3 कागद लागतात फक्त, तरी ATM चालू होते. त्याला काय लागतं हे लागतं ATM ते सगळं माझ्या बायकोची नॉमिनी. नाही तुम्हाला बायको नॉमिनी लागते, तुम्ही नॉमिनी दिले ना तुमच्या अकाउंटला, तुमचं अकाउंट चालू करायला तुमच्या बायकोचं नॉमिनीची पण माहिती पाहिजे. मग मी म्हणलं ठीक आहे, नॉमिनीचं तर सांगितलं माझी बायको आहे वर्षा संजय वाजे म्हणून. मग तो म्हणतो तुमच्या मिसेसचं अकाउंट कुठे आहे? म्हणलं काय करायचं एवढं, मी वैतागलो. त्यांना दोन वेळा बोललो, पण म्हणलं मला काहीच नाही ते अकाउंट ओपन, ते ATM चालू काय नको म्हणलं, मी माझा चालू करून घेईल. नाही नाही म्हणले आता तुमचे 1800, आणि त्याच्यात झटक्यात मी पाहिलं माझ्या अकाउंटला 1800 रुपये गेले. नंतर पहिले 95 गेले ते, नंतर 1800 गेले. मग मी त्याला म्हणलं अहो, हे 1895 कुठं गेले? तर म्हणले हा ते परत येतील, तुमच्या मिसेसचा अकाउंट नंबर सांगा. मग तुमच्या अकाउंट नॉमिनीचा अकाउंट नंबर सांगितला का नॉमिनी ते आम्ही देतो वरती कळवतो. मी बँकेचा कर्मचारी आहे, जर तुम्हाला लवकर त्या अकाउंटला पैसे नाही आले तर मग माझ्या कारवाई होईल असं तसं तो बोलत होता हिंदीमध्ये. मग मी पण मला काय कधी बँकेत सांगितलं का नॉमिनीचा अकाउंट ATM number पाहिजे, डेबिट कार्ड पाहिजे, एवढं लागत नाही. तरी पण ते म्हणले नाही नाही आता तुमचे 1800 रुपये देणार नाही. मला आता 1900 रुपये ते 1900 येण्यासाठी मी माझ्या मिसेसचं पण डेबिट कार्ड दिलं.
मिसेसचे आधार कार्ड दिलं, परत
त्यांचं कोणत्या बँकेत खातं?
कॅनरा बँकेचं खातं आहे माझ्या मिसेस.
कॅनरा.
कॅनरा बँकेत आणि माझं स्टेट बँकेत आहे. पण मला नॉमिनी माझी मिसेस, म्हणून मी दिलं त्यांना सगळं माहिती दिली, सगळं दिलं. आणि दुसऱ्या सेकंदाला कॅनरा बँकेच्या अकाउंटचे पैसे गायब झाले. मग आणि नंतर फोन काय केला, तुझा नंबर स्विच ऑफ येतो आता इथून पुढं. म्हणजे हे पैसे असे जर जात असतील अकाउंटमधून, हे पैसे असे अकाउंटमधून जात असेल तर आम्ही काय करायला पाहिजे आणि याला कुठंतरी ब्रेक लागला पाहिजे. हे जे नंबरवरून, सिम नंबरवरून फोन करतात, हे सिम नंबर ॲक्टिवेट करताना काहीतरी ओळख घेतली जाते, ती ओळख घेतली जाते म्हणजे सिम कुठून ॲक्टिवेट होतात, हे कोण करते, हे सगळं सरकारने लक्ष घालावं. कारण इथंच नारायणगावमध्ये 5-6 ठिकाणी असे झालेले आहेत, एक 4-5 4 दिवसाआड असे प्रकरणं झाले. मी आज बँकेत गेलो होतो, बँकेच्या शाखा मॅनेजरला भेटलो. शाखा मॅनेजर म्हणले असं असं आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला जा, पोलीस स्टेशनची NC घ्या आणि मग आमच्याकडे तुम्ही तसा अर्ज करा, तुमच्या अकाउंटचे पैसे बघू आम्ही काय करायचं. पण आत्ता माझे पैसे गेले, याचं काय करायचं? आणि याच्यात कृपा करून लक्ष घालण्यात यावं, म्हणजे इतर लोकांची फसवणूक होणार नाही.